नमस्कार मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांची कृपा आपल्यावर आहे हे ओळखण्याची 5 महत्त्वाची लक्षणे पाहणार आहोत. ही लक्षणे केवळ संकेत नसून ती तुमच्या जीवनात होत असलेल्या सकारात्मक बदलाची ग्वाही आहे. तर आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पहिला, मनात सतत सकारात्मकता आणि शांतता अनुभवणे. जेव्हा स्वामींची कृपा होते तेव्हा तुमच्या मनात नकारात्मक विचार कमी होतात आणि शांतता तसेच सकारात्मकता वाढते. तुम्हाला असे वाटू लागते की कोणती समस्या असली तरी त्यावर मार्ग नक्कीच निघणार. मनातील भीती, चिंता आणि अस्वस्थता कमी होऊन एक प्रकारची स्थिरता येते. दुसरं, स्वामीचं सतत स्मरण होणे. तुम्ही कोणतेही काम करत असताना तुमच्या मनात श्री स्वामी समर्थ हे नाव आपोआप येत राहते. तुम्हाला सर्वत्र स्वामीचे रूप दिसू लागते, जसे की रिक्षावर, वाहनावर किंवा इतर ठिकाणी. हे लक्षण दर्शविते की स्वामी तुमच्या सोबत आहेत. तिसरं, सेवा करताना मनाला आनंद आणि समाधान मिळते. जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा जसे की नामस्मरण किंवा पारायण करता तेव्हा तुम्हाला सतत कसलीही सक्ती वाटत नाही. सेवा करताना मनाला आनंद आणि समाधान मिळणे. जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा जसे की नामस्मरण किंवा पारायण करता तेव्हा तुम्हाला त्या कसलीही सक्ती वाटत नाही. उलट मनाला खूप आनंद आणि समाधान मिळते. सेवा केल्याने तुमच्या डोळ्यातून अश्रू सुद्धा येतात किंवा मन भरून येते. हे तुमच्या श्रद्धेची आणि स्वामीच्या कृपेची एक दृढ प्रचिती आहे. चौथा, अकारण मदत मिळणे. अनेक वेळा तुमच्या अडचणीच्या वेळी तुम्हाला अनपेक्षित मदत मिळते. तुम्ही एखाद्या समस्येत असता आणि अचानक कोणीतरी तुम्हाला मदतीचा हात देतो. ही मदत कोणतीही ओळख नसताना किंवा तुम्हाला ती मिळण्याची अपेक्षा नसतानाही मिळू शकते. ही स्वामीचीच कृपा आहे असे मानले जाते. पाचवं, तुमच्या वागण्यात आणि विचारात सकारात्मक बदल होणे. स्वामींच्या कृपेमुळे तुमचे आचरण शुद्ध होते. तुम्हाला दुसऱ्याबद्दल वाईट विचार करण्याची, मत्सर करण्याची किंवा त्यांची बदनामी करण्याची इच्छा होत नाही. तुमच्या वागण्यात नम्रता आणि सहिष्णुता वाढते. यामुळे तुमचे कर्म चांगले होते, जे स्वामींना अधिक प्रसन्न करते. तर मित्र हो, हे संकेत केवळ स्वामींची कृपा झाली आहे असे दर्शवितात, पण त्याचसोबत तुमची निष्ठा आणि सेवा सातत्याने सुरू ठेवण्याची आवश्यकता असते. मित्र हो, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.